रामकृष्ण हरी. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. श्री शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या हरिपाठ प्रकरणावर आपली चिंतन मालिका चालू आहे. निमित्त चातुर्मासाचा आहे. भगवत चिंतन करण्यासाठी काही निमित्त पाहिजे असं नाही, पण चातुर्मासाच्या निमित्तानं आपण कशावर चिंतन करावं म्हणून हरिपाठावर चिंतन करतो हो. गेल्या बावीस भागामध्ये आपण चिंतन केलं आणि आजचा हा नाथांचा हरिपाठ भाग तेवीस, बावीस की तेवीस असेल, मला वाटते तेवीस. हा. आणि हरिपाठाचा क्रमानं जर अभंगाचा विचार केला तर अभंग क्रमांक एकोणीस. सर्वप्रथम अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि मग चिंतनाला सुरुवात करतो. नाथराया अभंगामध्ये अर्थात आपण चिंतन करणार आहोत, नंतर सांगतोच. परिमल गेली या ओस फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा, घडी घडी काळ वाटयाची पाही, अजून किती आहे अवकाश, हाची अनुताप घेऊनी सावध, काहीतरी बोध करी मना, एक तास उरला खटवांग रायाशी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे. असा नाथांच्या हरिपाठामधला एकोणीसव्या क्रमांकाचा अभंग. मागच्या अभंगामध्ये आपण चिंतन करत असताना काय बघितलं? मागच्या अभंगामध्ये चिंतन करत असताना आपण विचार केला ना, अनुतापावीन भाव कैसा आहे, नाही का, खळाची संगती उपयोगासी नाही, हे सर्व विचार आपण मागच्या अभंगामध्ये केला आहे. आणि हा विचार करत असताना देवाला शोधायचं कसं, पाहता पाहणे गेले ते शोधुनी, एका जनार्दनी अनुभविले वगैरे हा विचार आपण केला. पण हा विचार करत असताना भगवंताची भक्ती केली पाहिजे, प्रेमानं भक्ती केली पाहिजे. आपल्याला माहिती आहे ना, आपण प्रेमाविना भजन नाकाविना मोती वगैरे कालच्याच मागच्या भागातच आपण चिंतन केलं ना. आणि मग हे चिंतन केल्यानंतर असं वाटतंय की हे खरं आहे की भगवंताची भक्ती केली पाहिजे, प्रेमानं केली, पण करायची कधी? करू ना हो, आता काय करू, रिटायर झाल्यावर करू म्हणे, ही काय वय आहे का देवाची भक्ती करायचं? असा स्वाभाविकपणे विचार आपल्या मनामध्ये येतो. आणि हाच विचार आपल्या मनामध्ये जो बळावतो आहे हा आपल्याला समजावा, चुकीचा विचार आपल्या मनामधून निघून गेला पाहिजे, तो काढला गेला पाहिजे. म्हणून नाथरायांनी सुंदर असं उदाहरण देऊन या अभंगाची सुरुवात केली.
नाथ महाराज म्हणतात, अरे बाबा, देह तुला मिळाला हे खरं आहे, पण आयुष्य किती मिळालं हे तुला माहिती आहे का? एखादा फूल आहे महाराज, फुलाला जोपर्यंत सुगंध आहे ना तोपर्यंत त्या फुलाला महत्व आहे. एकदा त्या फुलाचा सुगंध गेला किंवा फुलाला सुगंध नाही, काय त्या देठाला ते असलेलं फुल कामाचं हो? प्लॅस्टिकच्या बाजारात मिळणारे फुलं काय, आता गणपतीच्या डेकोरेशनला आपण हल्ली वापरतो ना, आता नवरात्र सुरू आहे, काय ओरिजिनल फुलं वापरतो का आपण घरी? डेकोरेशनला म्हणतो मी, पूजेला वापरत असेल का म्हणतोय. वास असेल, परिमल असेल, सुवास असेल तर त्या फुलाला त्या ठिकाणी महत्व आपण देत असतो, दिल्या जाते. महाराज म्हणतात त्याचा सुगंध गेला की मग परिमल गेली या ओस फुल देठी, परिमल गेली या ओस फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा, आयुष्या शेवटी देह तैसा, आयुष्या शेवटी देह तैसा. महाराज म्हणतात जसं सुगंध सुवास गेला की त्या फुलाला, त्या फुलाच्या देठावरती ला काय अर्थ आहे महाराज? परिमल गेली या ओस फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा. आणि म्हणून आयुष्याच्या शेवटी त्या देहाला काय महत्व आहे हो महाराज? अरे तुमचा जीव निघून गेल्यावर त्या प्रेताला काय महत्व आहे? महाराज म्हणतात आयुष्या शेवटी देह कैसा, मग त्या देहानं तुम्ही काही करू शकाल का? नाही ना. ही जाण आपल्याला होत नाही, हा अनुताप आपल्याला होत नाही ना. माणसं म्हणतात करू ना वारी, पंढरपूरला जाऊ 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 कधी जाऊ जाऊ आता चार पाच वर्षाला जरा पोराचं यावर्षी नोकरी लागली, लग्न झालं मुलाचं, जाऊ. मुलाचं लग्न झालं की नातू येते, नातू सांभाळायला घरी थांबतो नाही का? आणि मग पंढरपूर नाही, आळंदी नाही, देहू नाही, तीर्थयात्रा नाही, कीर्तन नाही, भजन नाही, मंदिर नाही, काहीच नाही ना. करू करू, अरे करू कधी? तुझ्या हातात आहे का तुझं आयुष्य? महाराज म्हणतात. दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात तू या भ्रमात राहू नको. तुला काय वाटतं का तू शंभर वर्ष जगणार आहे काय? मनुष्य देहाची गणना ही शतवर्षाची आहे, एवढं खरं आहे. शतायुषी भव आपण म्हणतो ना, आणि संत वाङ्मयामध्ये सुद्धा आलाय शतवर्षाची गणना. शंभर वर्षाचं आयुष्य मनुष्याला आहे असं सांगतात, पण तेवढंही लाभते असं नाही ना. आपल्याला माहिती आहे ना किती आयुष्य आहे, अल्प आयुष्य मानव देह. शंभर वर्षाला सुद्धा अल्प याच्यासाठी म्हटलं कारण कालगणनेनुसार शंभर म्हणजे खूप कमी आहे हो. <laughs> आणि ते शंभर सुद्धा आपल्याला मिळत नाही, कारण तिकडे वर वाटच पाहते ना आपली. महाराज म्हणतात तो काळ आहे ना, यम आहे ना, आपली वाट पाहतो दुसऱ्या चरणात, घडी घडी काळ वाट ह्याची पाही.
घडी घडी काळ वाटयाची पाही, अजून किती आहे अवकाश. तो काळ वाट पाहतो, याचे किती राहिले दिवस, दहा वर्ष राहिले, पाच वर्ष राहिले, चार वर्ष राहिले, दोन वर्ष राहिले, एक वर्ष राहिला, एक महिना राहिला, एक दिवस राहिला की एक तास राहिला की एक घटका राहिली, एक पल राहिला की एक क्षण राहिला. वाट बघतो तो. महाराज म्हणतात घडी घडी काळ वाट याची पाही, अजून किती आहे अवकाश, म्हणजे किती वेळा याला न्यायला, असा काळ वाट पाहतो. म्हणून तर काळ कधी उडी घालेल सांगता येतो का? महाराज म्हणतात ना, काळाची ही उडी पडेल बाज, कधी उडी पडेल सांगता येत नाही. कारण हा देह तुमचा आमचा नाहीच ना देह. हे काळाचे धनकुबेराचे अनेक उदाहरणे आपल्याला माहिती आहे. अर्थात तात्पर्य काय? याचं तात्पर्य असं आहे की या देहाचा आयुष्य किती आहे याचा भरोसा नसल्यामुळं आज उद्या आज उद्या आज उद्या करण्यात भानगडीत पडू नको महाराज. महाराज म्हणतात घडी घडी काळ वाट्याची पाही, अजून किती आहे अवकाश. आणि हे समजलं पाहिजे. बघा तुकोबारायांच्या तुकोबारायांचे जर अभंग बघितले, तुकोबाराय एका अभंगामध्ये म्हणतात, अरे तुम्ही जागे व्हा बरं. कसे? एक पाहतसा एकाची दहनी, सावध त्या गुन्हे जा. जागे व्हा. एकमेकाचं मरण पाहता पण जाग कधीच होत नाही. जागे व्हा, कारण घडी घडी काळ वाटे आची पाही, अजून किती आहे अवकाश. कारण या मृत्यू लोकावर इथं नाही उरवाले अवतार, एरते पामर जीव किती. त्या जीवाला महाराज इथे कायमस्वरूपी नाही ना हो. म्हणून नाथराय हे का सांगत असतील? भक्ती करा सांगतात, हरिबोला सांगतात, हे सर्व सांगत असताना हे कशाला आपल्याला आयुष्याचा विषय इथे मांडला नाथ महाराजांनी? महाराज म्हणतात कुठंतरी समजलं पाहिजे रे. नुसतं मरेपर्यंत धावपळ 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 करतो, भक्ती मार्गाला लागशील कधी, त्या देवाचं नामस्मरण करशील कधी? म्हणून महाराज म्हणतात घडी घडी काळ वाट्याची पाहे, अजून किती आहे अवकाश. आणि हा अनुताप जीवाला लागला पाहिजे. हाची अनुताप घेऊनी सावध, हाची अनुताप घेऊनी सावध. तिसऱ्या चरणामध्ये याचा भंगाच्या, हाची अनुताप घेऊनी सावध, हाची अनुताप घेऊनी सावध. काहीतरी बोध करी मना, काहीतरी बोध करी मना, हाच अनुताप, हाच अनुताप घ्या. कोणता अनुताप? की घडी घडी काळ वाट्याची पाहे. आपला आयुष्याचा महाराज त्या ठिकाणी किती आयुष्य आहे का आपल्याला सांगता येत नाही. आणि म्हणून आतापासूनच भगवत भक्तीला लागलं पाहिजे, सत्कर्माला लागलं पाहिजे, संत सेवेला लागलं पाहिजे. महाराज म्हणतात हा अनुताप घ्या आणि काय करा, हा अनुताप घेऊन सावध काय करा, मनाला बोध करा, मनाला उपदेश करा. हा अनुताप घेऊन सावध काहीतरी बोध करी मना, काहीतरी बोध करी मना. का हो? कधी कधी आहे ना संत महात्म्यांच्या शब्दांचा अर्थ बारकाईने जर बघितला ना तर संत महात्मे असे म्हणजे असे काय चपराक दिल्यासारखे पण बोलतात बघा. आता आपण अर्थ कसा लावतो त्यावरती आहे. इथे नाथराय काय म्हणतात, काहीतरी बोध करी म्हणा. इथे काहीतरी बोध करी जना असं आहे का? पण माझ्यासारखे अनेक नुसतं जनालाच बोध करायला निघाले, स्वतःच्या मनाला करत नाहीत. करतात का? स्वतःच्या मनाला बोध केला असता तर उद्धार करून घेतला असता ना. माणसाला दुसऱ्याला बोध करणं, दुसऱ्याला उपदेश करणं खूप आवडत असते. मग आमच्यासारख्यांनी विचार करायला पाहिजे. नाथराय इथे काय म्हणतात, काहीतरी बोध करी मना, करी जना नाही. जनाला उपदेश करणारे भरपूर आहेत हो, स्वतःच्या मनाला उपदेश करावा. काहीतरी बोध करी मना, आपल्या स्वतःच्या मनाला स्वतः उपदेश करायला पाहिजे, स्वतः बोध करायला पाहिजे की अरे मना काय करतोय, कशात गुंतला, कशात गुंतला, कशात गुंतायला पाहिजे हे आपण आपल्या मनाला सांगितलं पाहिजे. महाराज म्हणतात काय करता, झोपले का डोळे झाकुनी रात्र काढू नका. वासुदेव प्रकरणामध्ये अभंग आलाय, गातो वासुदेव मी आई काय, चित्त ठाई ठेवूनी भावे ऐक, डोळे झाकूनी रात्र काढू नका, काळ करीत बसला लेखा गा, राम राम स्मरा आदी. अर्थात अशा प्रकारे मनाला आपल्या बोध करावा, मनाला सांगावं की अरे मना लक्ष अनुताप येऊ दे, हा देहाचा या भरोसा नाही, भगवत भक्तीला लागलं पाहिजे. महाराज आपल्या मनाला उपदेश करतात, संत महात्मे आपल्या मनाला उपदेश करतात. अनेक अभंग आहे महाराज. महाराज तर एका अनुतापानं महाराजांना अनुताप झाला आणि महाराज वर्णन करतात, अरे मना काय करतो रे, काय काय करीतो या मना, काय काय करीतो या मना, परिनायके नारायणा, परिनायके नारायणा, करुणे त्याची करी वंचना, करुणे त्याची करी वंचना, नेऊ पतना आदरिले, काय काय करीतो या मना. मना काय करतो, जे करू नये ते करतो आणि परिणाम काय होईल, परिणाम नरकाला जाशील, परिणाम पतनाला जाशील. म्हणून काय मनाने केलं पाहिजे मनाला सांगावं. आपला समर्थ छान सांगतात ना मनाला उपदेश करताना, मना सज्जना भक्ती पंथीची जावे, नाही का? किती गोड आहे वर्णन हो. आपण नेहमी ऐकतो वाचतो, पण अर्थ जर आपल्या मनाला भेटला ना तर आपल्याला खरं समजेल की या मनाला उपदेश केला पाहिजे. म्हणून नाथराय म्हणतात, काहीतरी बोध करी मना, काहीतरी बोध करी मना, हाची अनुताप घेऊन सावध. सावध हो, हा अनुताप घे आणि सावध, सावध व्हा रे, सावध व्हा रे, सावध व्हा. अनेक अभंगामध्ये आलाय आपल्याला, वा उठा, जागे व्हा, सावध व्हा, म्हणजे जागे व्हा. काकळारतीच्या अभंगामध्ये आहे, आपल्या भारुडाच्या अभंगामध्ये आहे. हं? आपण ते भारूड केलं होतं, आता कुठलं मला आवड आठवत नाही. उठा की जे माय बाप कैसी लागली झोप, नाही का? उठा, जागृत व्हा, सावध राहा, अनुताप करा, हाचे अनुताप घेऊन सावध, काहीतरी बोध करी मना. मनाला बोध करा की या देहाचा भरोस किती दिवस आपल्याला शिल्लक आहे आपल्याला माहिती नसते. म्हणून प्रत्येकाने भगवत भक्तीला लागावं. मग त्यातले काही उठले असतावे, शहाणे असतात काही का हो म्हणे महाराज, आता माझं वय तर म्हणे पासष्ट झालं, सत्तर झालं, आता कधी करू भगवत भक्तीला? म्हातारपणी भगवत भक्तीला लागू का? महाराज म्हणतात अरे तू म्हातारा झाला, तुझं भाग्य समज, आता तुझ्याजवळ काही दिवस आहेत ना, म्हणजे किती आहे माहिती नाही, बरं काही तास दिवस जे असेल ते. महाराजांनी सुंदर एक दृष्टांत उदाहरण गोष्ट आपल्याला सांगितली पुराणातली. हे बघा किती दिवस आहे याला महत्व नाही हो आपल्याकडे, आपण त्या दिवसाचा उपयोग कसा करतो हे महत्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे भागवतामध्ये, भागवत ज्यांनी भागवत लिहिलं ते कथा आपल्याला माहिती आहे. परीक्षितीचा विचार करत असताना परीक्षितीला महाराज सर्पदंश, सात दिवसांनी सर्पदंश होणार अशी ऋषीची शापवाणी मिळाली. आपल्याला माहिती आहे परीक्षितीला सात दिवसांनी सर्पदंश होणार असं समजल्यानंतर परीक्षितीला अनुताप झाला आणि परीक्षितीने काय केलं, उद्धाराचा मार्ग काय आहे म्हणून त्या ठिकाणी विचारलं. आपल्याला माहिती आहे शुकाचार्यांनी सात दिवस परीक्षितीला भागवत सांगितलं आणि परीक्षितीचा उद्धार झाला. किती दिवसात? सात दिवसात. आपण किती दिवस झाले भगवत भक्ती करतो? सत्तर वर्ष भगवत भक्ती केली, फायदा नाही. सात वर्ष भगवत भक्ती केली, फायदा नाही. आणि इथे सात दिवसात उद्धार आहे. नाथराय तर त्याच्याहीपेक्षा पुढची घटना सांगतात. महाराज नाथराय म्हणतात अरे सात दिवस खूप झाले, एक तास खटवांग रायाला फक्त एक तास राहिला होता. काय झालं? एक तास उरला खटवांग रायाशी भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. भाग्यदशा त्याला प्राप्त. कोण खटवांग राजा? पुराणामध्ये वर्णन आले, कथा आली आहे.
अं, सूर्यवंशामध्ये सूर्यवंशामध्ये इक्ष्वाकू राजाच्या कुलामध्ये विश्वसहचा पुत्र म्हणजे इश्वा म्हणजे कोण? खटवांग राय. काय झालं या खटवांग राजाला माहिती आहे काय? देव आणि दानवाच्या युद्धामध्ये या खटवांगाने खटवांग रायाने काय केलं? खटवांग राजाने देवाची मदत केली आणि देवांना जिंकून दिलं. देव जिंकले महाराज. आणि देव जिंकल्यानंतर देवा देव त्या ठिकाणी प्रसन्न झाले आणि खटवांग रायाला म्हणतात, खटवांगा माग काय मागायचं आहे ते आम्ही तुला देतो. मग खटवांग रायाने देवाला विचारलं, देवा काय तुम्ही देता मला? हा बरं, पण मला एक सांगा बरं, माझं आयुष्य किती शिल्लक आहे, माझं बॅलन्स बॅलन्स लाईफ किती आहे माझं, किती काळ मी जगणार आहे? असं विचारल्यानंतर देवांनी सांगितलं, खटवांगराय तुझ्याकडे एक तास आहे. मग एका तासात मी काय मागू तुम्हाला, काय करू मागून, भौतिक मागून काय करू? खटवांगराय मृत्यू देव लोकामध्ये आला, त्याला अनुताप झाला आणि एका तासामध्ये काय करायचं? भगवत प्राप्तीसाठी भगवत चिंतन केलं. नाथराय म्हणतात त्या एका तासामध्ये सर्व संग परित्याग करून सर्व राज्याचा त्याग केला, सर्व संग परित्याग केला, एक तास भगवंताचं ध्यान केलं महाराज. आणि मग महाराज म्हणतात, भाग्यदशा कैशी प्राप्त झाली, एक तास उरला खटवांग रायाशी. खटवांग राजाला एका तासामध्ये महाराज त्या ठिकाणी खटवांग रायाचा उद्धार झाला. म्हणून महाराज म्हणतात इथे किती वेळ आहे आपलं आयुष्य, आपल्याला किती आयुष्य याला महत्व नाही आहे. त्या दिवसापासून भगवत प्राप्तीला लागलं पाहिजे, नामचिंतन केलं पाहिजे, याला महत्व आहे. मग तो बालदशेत असो, तारुण्य दशेत असो, वृद्ध दशेत, कुठल्याही दशेत असो, कोणीही घाबरण्याचं कारण नाही. परंतु असं नक्की म्हणू नये बालदशेत आहो, तारुण्यामध्ये आहो, आता नंतर करतो, आता आमचे दिवस नाही, असं नाही म्हणायचं. म्हाताऱ्याने एवढे वर्ष नाही केलं नामचिंतन, चालते, नाही केलं ना आता कर, म्हणजे आता कधी करू? अरे एक तास खटवांगरायचा एका तासात उद्धार झाला ना रे. एक तास उरला खटवांगरायाशी, भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. भाग्यदशा, इथे भाग्य या शब्दाचा अर्थ आपण प्रापंचिक लोक जो करतो तो नाही महाराज. भाग्य कशाला म्हणायचं तर तुकाराम महाराजांनी सुंदर भाग्य संदर्भात आपला एक अभंग आहे तुकोबारायांचा. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे भाग्य या नावे बोलिजे, संसारी जन्मिजे याची लागी, याची लागी संसारी जन्मिजे, त्याला भाग्य म्हणतात. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, उजळले भाग्याता अवघी चिंता वारली, भाग्यवंत म्हणू तया शरण गेले पंढरीला. किती कडवे सांगू.
भाग्य कशाला म्हणावं? तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे संसारी जन्मी जे याची लागी, संसारी जन्मी जे याची लागी. अर्थात भगवत प्राप्तीसाठी भगवत चिंतन करणं हेच भाग्य आहे आणि हेच भाग्य खटवांगरायाला एका तासामध्ये प्राप्त झालं. म्हणून महाराज म्हणतात, मग काही म्हणतील ठीक आहे ना, एका तासात होते ना, बघू आम्ही शेवटी एक तास. त्याची सुरुवात आतापासून करावी लागेल. तीन चार गोष्टीचा विचार केला तरी आपल्याला अभंगातून लक्षात येईल. एकतर आपल्या घडी घडी काळ वाट यायची पाहिजे, यावर जोर द्या. दुसरं, अनुताप झाला पाहिजे, मनाला बोध करा आणि मग खटवांगरायाकडे बघा, घाबरायचं नाही, किती आहे काय आहे बघायचं नाही, नामचिंतनाला लागायचं. हा चौथा भाग झाला. आणि महाराज म्हणतात मग हे सर्व केल्यानंतर काय होणार? नक्कीच या साधनाने, नामचिंतनाच्या साधनाने, हरी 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 म्हटलं या साधनाने काय होईल? देव मिळेल ना. महाराज म्हणतात तुमच्याजवळ जे साधन आहे ना, हे साधन खूप महत्वाचं आहे. हे साधन सुलभ आहे, हे साधन सोपं आहे, हे साधन खूप मोठं फळ देणारं आहे. <coughs> या साधनाने हरीची प्राप्ती होते. म्हणून महाराज म्हण एकनाथ महाराज शेवटच्या चरणामध्ये सांगतात, सापडला हरी तयाला साधनी, सापडिला हरी तयाला साधनी, सापडिला हरी तयाला साधनी, सापडिला हरी तयाला साधनी, तयाला साधनी हरी सापडिला. काय? तयाला साधनी हरी सापडिला. कोण्या साधनाने सापडला? हरी बोला हरी बोला या साधनाने सापडला. अनुताप झाला, काय असेल ते सर्व सोडलं आणि एक तारी भगवत चिंतनाचा ध्यास लागला. मग असं झालं की महाराज म्हणतात त्याला हरी सापडला. नाथराय शेवटच्या चरणात सांगतात सापडिला हरी तयाला साधनी. गुरुकृपेने, संत कृपेने, भगवत कृपेने, ग्रंथ कृपेने काय झालं, शास्त्र कृपेने काय झालं, हरी सापडला, हरी भेटला. आणि मग महाराज म्हणतात अशा साधनाने हरी मिळतो ना. मग एक काम करा, तुम्हाला मिळाला नाही ना, तुम्हाला आम्हाला मिळाला नाही, एक काम करा, जनार्दन स्वामीच्या कृपेने मला मिळाला, आम्हाला हरी सापडला, तुम्हालाही सापडावा वाटतो ना. मग महाराज म्हणतात एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, सापडिला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्याही मागुता जन्म घेणे. अर्थात वेळ न दवडता भगवत भक्तीच्या मार्गाला लागावं, आपल्या वाट्याला आलेलं काम करून, कार्य करून भगवत चिंतनाकडे काही का असेना, थोडा वेळ का होईना भगवत चिंतनाकडे हळूहळू आपण गेलं पाहिजे, भगवत चिंतन केलं पाहिजे. हळूहळू आपल्याला धीरे <coughs> <clears throat> धीरे धीरे त्याचा ध्यास लागेल, गोडी लागेल आणि मग सहजरित्या आपल्या मुखामध्ये हरिहरी येईल. असं हे आजच्या अभंगावरचं चिंतन आपण केलं. पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया पुढचा अभंग घेऊन. करा रे बापांनो साधन हरीचे, हा या अभंगावर पुढच्या भागामध्ये चिंतन करू. तो विसावा अभंग असेल. आजचं चिंतन एकोणीसव्या अभंगावरचं चिंतन आज इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचा अभंग घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि एकदा नाथरायांचं भजन. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.